मनोकामना न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
एसटी बस घसरून झाली पलटी, 15 प्रवासी जखमी. रस्त्याची दुरावस्था प्रवाशांच्या जीवावर. लातूर. लातूर ते मुरुड या रस्त्याच्या दुरावस्थेमुळे कराड लातूर ही एसटी बस घसरून पलटी झाली, ज्यात जवळपास 15 प्रवासी किरकोळ जखमी झाले आहेत. ही घटना मुरुड अकोला ते रामेगाव दरम्यान रात्री सकाळचे 8 वाजून 30 मिनिटेच्या सुमारास घडली. सध्या लातूर ते बोरगाव रस्त्याचे काम सुरू आहे. बुधवार दिनांक 4 जून रोजी रात्री 8:30च्या सुमारास कराडवरून लातूरकडे जाणारी राज्य परिवहन महामंडळाची बस क्रमांक MH 14 BT 4432 ही मुरुड अकोला ते रामेगाव आली असता चिखल व रस्त्यावरील चढउताराचा अंदाज न आल्यामुळे घसरली. यात एसटी चालकाने प्रसंग सावधान राखून गाडीचा वेग कमी केल्यामुळे मोठी दुर्घटना टळली. या मार्गावर संबंधित कंत्राटदाराने काम चालू असल्याचे किंवा रस्ता सुरक्षिततेचे कोणतेही फलक लावले नाहीत. यामध्ये कोणतेही जीवितहानी झाली नाही. यापुढे संबंधित कंत्राटदाराने योग्य त्या उपाययोजना कराव्यात, अन्यथा काम चालू करू देणार नाहीत, असा इशारा या भागातील ग्रामस्थांनी प्रशासनाला दिला आहे.
रामेगावच्या समोर ढाकणी येथे या ठिकाणी एसटी पलटी झालेली आहे आणि ही एसटी या ठिकाणी कोणत्याही प्रकारची सेफ्टी बाळगण्यात आलेली नाही. फक्त त्या कारणामुळे या ठिकाणी एसटी ही झालेली आहे. आज सुदैवानं जीवितहानी झालेली नाही. तर एसटीमध्ये 50 माणसं होते. जर कोणाला काय झालं असतं तर या कॉन्ट्रॅक्टरचं, ह्या इंजिनियर यांचं काय घ्यायचं होतं? या रस्त्यावर अगोदर पूर्णपणे सेफ्टी करून घ्यावी आणि मगच काम चालू करावं, अन्यथा आम्ही या ठिकाणी ह्या रस्त्याचं काम करू देणार नाहीत. गोष्ट या ठिकाणी पंचनामा सुरू आहे. या ठिकाणी कंट्रोलर आहेत, पत्रकार आहेत, पोलीस बांधव आहेत. सर्वांचं असं मत आहे की ह्या सेफ्टी नसल्यामुळे या ठिकाणी ही दुर्घटना घडलेली आहे. तर तात्काळ सेफ्टी करून घ्यावी व रस्त्याचं काम पूर्ण करावं, अन्यथा आम्ही हे काम करू देणार नाहीत. हे प्रशासनाने याची नोंद घ्यावी.